येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणीबाणी भासू लागली असून अनेक गावे तसेच वाड्यांवर टँकरद्वारे पाणीपुरवठा होत आहे. दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत असल्याने पाणीटंचाईची दाहकता देखील वाढताना येवला तालुक्यात दिसून येत आहे. जवळपास 58 गावे व वाड्या वस्त्यावर 57 टँकरद्वारे सध्या ग्रामस्थांची तहान भागवली जात आहे. अक्षरशः उत्तर पूर्व भागामध्ये जनावरांना तसेच माणसांना पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे. टँकर आल्यावर हातातले कामे बाजूला ठेवून मिळेल ते पाणी भरण्यासाठी महिलांची धडपड ग्रामीण भागात दिसून येत आहे. तरी शासनाने टँकर चालू ठेवावे अशी मागणी आता ग्रामस्थ करीत आहेत.
मी येवला तालुक्यात पन्नास गावात राहणारी महिला आहे. माझे नाव सरिता पुंजारी कराडे आणि आमच्या गावाकडे ग्रामीण भाग असल्यामुळे, खडकाळ भाग असल्यामुळं पाणी विहिरींना उतरण्याचं काही हे नाही आहे. तर जमिनीतच पाणी मुरत नाही खडकाळ असल्यामुळे आणि पाऊस कमी झाल्यामुळं पाणीच उतरलेलं नाही. गेल्या वर्षी जानेवारीपासून जे टँकर चालू आहे ते आत्तापर्यंत सलग चालू आहे. टँकर आला तर आम्हाला किलो 1.5 किलोमीटरवरून ह्या बारवावर येऊन पाणी न्यावं लागतंय घरी डोक्यावर वाहून. तर हे टँकर पाऊस पडला तरी नेहमीचप्रमाणे चालू ठेवावेत ही कळकळीची विनंती आमची शासनाकडे. आणि शासनाने आतापर्यंत जसे टँकर चालू ठेवले असे यापुढेही चालू ठेवावेत ही आमची विनंती.
माझं नाव कल्पना विजय पवार. आमचं गाव पन्हाळसाठी आणि माझ्या लग्नाला झाले 30 वर्षे. तसंपासून मी जशी आले इथून तसं पाणी टँकरचंच आहे आम्हाला, इथं नळ योजना काही नाही. आणि एवढं करून बी पाणी एक अर्धा किलोमीटर बारावी आमची गावाची, तिथं पाणी टँकर खाली होतं आणि तिथून एक अर्धा किलोमीटरने आम्हाला डोक्यावर पाणी न्यावं लागतं. असं कायमचंच आहे आमचं सर. उन्हाळा असू, हिवाळा असू, आम्हाला डोक्यावर पानकाळा असू, आम्हाला डोक्यावरच पाणी न्यावं लागतं. आणि एवढं करून अंगणवाडीचे मुलं येतात आमच्या छोटे छोटे शाळेत, त्यांना सुद्धा पाणी पिण्यासाठी मला डोक्यावरच पाणी न्यावं लागतं. ते एक हांडा असू, सायकलने ड्रम असू, काही असो, आम्हाला याच्यावरच पाण्याची खूप. एवढं करून मी अपंग आहे तरीसुद्धा मी डोक्यावरच पाणी नेते.